चला खेळूया.
खेळाचे नाव आहे खेळता खेळता लिहायला शिका. दाखवलेल्या खेळातून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी होऊ लागते. आई मुलाच्या हातात बांगडी देईल. मुलाला बांगडी हातात पकडण्यास प्रोत्साहित करा. मुलाला हातात पेन्सिल पकडून त्याला जमिनीवर किंवा भिंतीवर रेघोट्या ओढण्यास प्रोत्साहित करा. मुलाला कागदावर डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली पेन्सिलने रेषा रेखाटून दाखवा. मुलालाही तसे करण्यास प्रोत्साहित करा. मुलाला कागदावर पेन्सिलने गोल बनवून दाखवा आणि आपण गोल बनवला असे सांगा. मुलालाही तसे करण्यास प्रोत्साहित करा. मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलासोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्की सांगा.